हॅलो नमस्कार मित्रांनो, सर्वांचं Shetkari Business फेसबुक पेजवर स्वागत आहे. मी योगेश कदम. आजचा आपला टॉपिक आहे कोथिंबीर पीक. कोथिंबीर पिकाची संपूर्ण माहिती आणि नियोजन या व्हिडिओद्वारे आपणास माहिती देतोय. कोथिंबीर हे पीक सरासरी आपण उन्हाळीमध्ये भरपूर ठिकाणी लागवड करतात आणि जूनच्या सुरुवातीला पण लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते कोथिंबीर पिकाची. कोथिंबीर पण काही ठिकाणी पाव पावसाच्या नियोजनानुसार जास्त करून लोक शेतकरी हे कोथिंबीर पीक उन्हाळ्यामध्येच लागवड करतात. त्या उद्देशानंच आपण माहिती देतोय. आता हे पूर्ण आपण फेब्रुवारी महिन्यात कोथिंबीर लागवड केल्यानंतर कशा प्रकारे नियोजन केले पाहिजे याविषयी पूर्ण माहिती देणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आता पहा, जमीन, बियाणे आणि लागवड या तीन विषय माहिती अगोदर देणार आहोत आपण. जमीन कोणतीही चालते, हलकी, भारी, मुरमाड, म्हणजे तीन प्रकारच्या जमिनीत तुम्ही कोथिंबीरीची लागवड करू शकता. हलक्या जमिनीत तुम्हाला सरासरी पं पस्तीस किलो बियाणे वापरायचे आणि काळ्या जमिनीत बत्तीस किलो. त्यानंतर याचे जमीन तयार कशी करायची, म्हणजे जमिनी लागवडीच्या पूर्व मशागत कशा प्रकारे करायची पहा. आधीचे पीक असेल तर जमिनीची नांगरट करायची आपल्याला आणि चांगले रोटावेटर करून जमीन भिजून घ्यायची आणि नंतर पेरणी करायची. लोक काय करतात, अगोदर दांडवावर पेरतात आणि नंतर पाणी देतात, त्यामुळे उगवणशक्ती व्यवस्थित होत नाही. काही स्वरूपात पाणी जास्त साचल्यामुळे उगवणशक्ती पण होत नाही. मग असे दोन परिणाम वाईट होतात. त्यानंतर येतं तण व्यवस्थापन, म्हणजे तणनाशक. आता रोजगाराचं अवघड झालेले, मजुरांचा प्रॉब्लेम, त्यामुळे तणनाशक हाच एक शेतकऱ्यांसाठी पर्याय आहे. त्यासाठी तणनाशक पहा, दो दोस्त सुपर हे तणनाशक सातशे मिली प्रति एकरसाठी उगवणीपूर्व म्हणजे उगवणीपूर्वच वापरायचे आपल्याला, या जे बीजनाशक आहे. कोथिंबीर लागवड झाल्यानंतर चोवीस तासाच्या आतच वापरायचे. लागवड केल्यानंतर तुम्हाला चोवीस तासाच्या आत वापरायचे. जर वापरणं नाही झाले तर तुम्ही वापरू नये पण, कारण त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. आता त्यानंतर येते बियाणे. उन्हाळी कोथिंबीरसाठी बियाणे हे गावरान वापरायचे आणि बियाण्याला बीज प्रक्रिया करावी, कारण उन्हाळ्यामध्ये जमीन बुरशीचं प्रमाण चांगलं असतं, कारण मागील पावसाळी पिकामुळे ओली जमीन असल्यामुळे बुरशीचं प्रमाण चांगले असू शकते. त्यामुळे कीटकनाशक किंवा बुरशीनाशक यांची बीज प्रक्रिया चांगल्या प्रकारे करायची. आता त्यानंतर आहे विषय खत आणि पाणी नियोजन.
आता पेरणीसोबत खत द्यायचा तुम्हाला चोवीस चोवीस झिरो महाधनचा येतो, त्यामध्ये नायट्रोजन आणि फॉस्फरस पण आहे, मायक्रोन्यूटन म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य, हे एवढे अन्नद्रव्य आहेत त्यात. ते पंच्याहत्तर किलो द्यायचं आहे तुम्हाला. किंवा तुम्ही जर हे नाही भेटलं तर दहा सव्वीस पण देऊ शकता पंच्याहत्तर किलो. या दोन या दोन्हीपैकी एक कोणता वापरू शकता. आता पाणी नियोजन पहा. पाणी हे रेन पाईप किंवा स्प्रिंकलरने देणे ग बेस्ट राहील. बेस्ट म्हणजे गरजेचंच आहे. तुम्ही जर असं सर्वांनी पाणी देताल तर चांगलं नाही, कारण एकतर तुमच्या स्प्रिंकलरच्या पाण्यानं पाण्याची बचत होते, कमी वेळेत जास्त पाणी भिजून निघते रान. कारण यावरील कोथिंबीर खूप छान येते, म्हणजे जसं त्याला लागल पाणी तसंच जी कोथिंबीर घेत राहते, त्यामुळे बेस्ट कोथिंबीर निघते. उगवण होईपर्यंत स्प्रिंकलरने पाणी देऊ शकता, नंतर चालणार नाही. उगवण झाल्यानंतर तुम्ही साधं पण पाणी देऊ शकता सर्वांनी. त्यानंतर फवारणी. उन्हाळी कोथिंबीरीला जास्त फवारणी गरज नाही, फक्त पाणी नियोजन चांगले पाहिजे उन्हाळ्यात, कारण उन्हाचं प्रमाण जास्त असल्यामुळे रानाचं बाष्पीभवन बी होतं पाण्याचं भरपूर, त्यामुळे पाणी नियोजन खूप महत्त्वाचं आहे यावेळेस. चांगल्या वाढीसाठी पंचवीस दिवसांनी चांगल्या वाढीसाठी पंचवीस दिवसांनी युरिया घ्यायचा साठ ग्रॅम प्रतिपंप घेऊन फवारणी करायची. जर कोथिंबीर जर फुटवा जर कमी असेल तर ॲम्बिशियन म्हणजे बाहेरचं येतं चाळीस मिली घ्यायचे, किंवा टाटा भार घ्या चाळीस मिली, त्यात एकोणीस एकोणीस घ्या शंभर ग्रॅम एकरी प्रतिपंपासाठी घ्या, फवारणी करावी. सॉरी एकरी नाही, हे प्रतिपंपासाठी प्रमाण आहे, चाळीस चाळीस आणि शंभर ग्रॅम घ्यायचे एकोणीस. या प्रकारे तुम्ही कोथिंबीर पिकाची लागवड आणि नियोजन करू शकतात. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Shetkari Business फेसबुकला लाईक, शेअर आणि फॉलो करायला नक्की विसरू नका. Bye bye. Cut.